हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि छत्रपती शिवराय. माझ्या बेळगाव नगरीतील जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मनाचा जय. आज आपण बेळगाव नगरीसह परिसरातील प्रचंड संख्येने मराठा समाज आपण एकत्र झाला, त्याबद्दल तुमचं महाराष्ट्राच्या वतीने मनापासून कौतुक करतो आणि धन्यवाद. तब्येत माझी बरोबर नाही, त्यामुळे बोलायला थोडा त्रास होईल. एखादा शब्द तुमच्या लक्षात येणार नाही, कारण तोंडातनं पण माझ्या आलेलं आहे. पण या बेळगावच्या माझ्या मराठ्यांना मी शब्द दिला होता, तुमच्याकडे येईन मी, आणि एकदा शब्द दिला तर मराठ्यांची अवलाद बदलत नाही. माझा स्वभाव आहे, मी एकदा शब्द दिला तर मागं हटत नाही. मग समोर केंद्र सरकार असू दे, नाहीतर राज्य सरकार असू दे, नाहीतर विरोधी असू दे, मी एकदा जर ठरवलं तर मी कोणालाच मोजीत नाही. माझा समाज अन्यायात आहे, त्याच्यावर मी अन्याय होऊ देत नाही, हे माझा नियम. आणि या नियमाच्या आडवा कोणी आला की मी त्याला वाचविल्याशिवाय सोडत नाही, मग तो कोणत्याही पक्षाचा असो. मी आपल्या आज मायबाप बेळगावच्या मराठी बांधवासाठी इथं आलो. मी इथल्या कुठल्याही राजकारणासाठी आलेलो नाही. मग तो कोणत्या पक्षाचा विषय असो, राजकारणाचा विषय माझ्या याच्यात येत नाही आणि मी माझा फायदा कोणालाही घेऊ देत नाही आणि माझ्या समाजाचाही घेऊ देत नाही. आता मूळ प्रश्न, बेळगावचा समावेश महाराष्ट्रात करण्यात यावा. चला.
जेलमध्ये जायची गरज नाही तुम्हाला. फक्त महाराष्ट्रातल्या मराठ्यांसारखं करायचं, थोडं शिका. एकदा जर रस्त्यावर आलं तर मागं फिरायचं. मराठ्यांचा रूल आहे, आपण क्षत्रिय मराठे आणि क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे, मैदानात उतरायचं नाही, उतरला तर मागे सरकायचं. क्षत्रिय मराठा एकदा जर मैदानात उतरला, एक तर मरून वापस येतो ना, ते विजयाचा टिळा कंपाई लावून येतो. मी मराठा आरक्षणाच्या विषयात उतरताना मरण डोळ्यासमोर ठेवून उतरलो होतो. 70-75 वर्षापासून माझा बलाढ्य असणारा राज्यातला मराठा समाज एका छोट्याशा आरक्षणासाठी 70 वर्ष संघर्ष करत होता. एवढा मोठा या राज्यात समुदाय असतानाही माझ्या समाजाला आरक्षण का दिलं जात नाही? माझ्या मराठा समाजावर ते अन्याय करण्याचं मूळ कारण काय हे शोधायला आम्ही सुरुवात केली. आपल्या आपल्या प्रश्नाला आणि आपल्या अन्यायाला वाचा फोडायची असली तर अगोदर मुळाला जावं लागतं. कोण गेलं का नाही गेलं मला नाही माहित, परंतु आम्ही ज्यावेळेस आंदोलन उभा केलं त्यावेळेस आरक्षणाच्या मुळाशी गेलो. समाजाला एवढ्या वेळेस आरक्षण मिळवून द्यायचं, मग कोणत्याही टोकाला जायची वेळ आली तरी जायचं हे ठरवलं. माझ्या मायबाप 6 करोड मराठ्यांना एकदाच सांगितलं, मी मैदानात उतरणार नाही, जर उतरलो तर माझा हटणार नाही, तुम्हाला आशीर्वाद आणि पाठबळ ठेवावं लागेल. एक मुखानं 6 करोड मराठ्यांनी सांगितलं, जोपर्यंत मैदान तुम्ही सोडणार नाही तोपर्यंत मैदानाला पाठ दाखवणार नाही. माझ्या बेळगावच्या मराठ्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्हाला जर तुमच्या प्रश्नाला न्याय पाहिजे असला तर घरातला प्रत्येक माणूस बाहेर पडा. तुमच्यासोबत महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरील प्रत्येक राज्यातला 14 करोड मराठा समाज बेळगावच्या पाठीशी. फक्त काम करताना मुळाला जायचं शिका आणि एकदा जर ध्येय मनात घेतलं तर मागं हटायचं. वारंवार आंदोलन उभा नाही करायचं, एकदाच लढाई करायची, पण ते आर पारचे करून आपल्याला जे पाहिजे ते साध्य केल्याशिवाय मागं नाही हटायचं.
मराठा आरक्षण हे मराठ्यांना दिलं जाणार नाही तुमच्यासारखंच म्हणलं जाईल. जसा बेळगावचा प्रश्न हा केंद्र शासनाच्या अधिकारात येतो, मराठा आरक्षण हे केंद्र सरकारच्या अधिकारात येतो. पण ज्यावेळेस हे खोटं बोलणं सरकारचं आम्ही बघितलं आणि तुम्हाला काही केलं तरी आम्ही ओबीसी आरक्षणात येऊ देणार नाही, हा सगळ्यांना विडा उचलला. मला थोडं वेगळं काम करायची पद्धत. एखादा माणूस जर म्हणला ते काम होत नाही तर मी ते केल्याशिवाय राहत नाही, असं माझा एक वेगळा स्वभाव. प्रत्येकाला म्हटलं जायचं ओबीसी वर मराठ्यांना आरक्षण नाही मिळू शकत. दंगली होती, माझ्याकडे पण यायचे, मला म्हणायचे ओबीसी पण आरक्षण मागू नका, दंगली होती. म्हणलं हो दे, मला दंगल कसली बघायची. घाबरवलं जायचं. मराठ्यांचं आरक्षण ओबीसीत असताना दिलं जात नव्हतं. मी ज्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला अधिकारी बनताना बघतोय, माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं ही IAS IPS दर्जाचे अधिकारी झाले पाहिजे, तेही डॉक्टर इंजिनियर झाले पाहिजे, हे जे स्वप्न बघतोय ते आज जवळपास 95% आम्ही पूर्ण करत आणलं. आता फक्त सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे, हा कायदा पारित करायचा राहिला. म्हणजे न होणार झालंय हे मी बेळगावकरांना सांगतो. एकदा जर काही गोष्ट हातात घेतली अशक्य नाही. आणखी एक आम्ही शक्य काय केलं ते तुम्हाला सांगतो. पंतप्रधान मोदी साहेबांना त्यांच्या पक्षाचं चिन्ह सोडून दुसऱ्याच्या पक्षाचा प्रचार करायची त्यांच्यावर कधीच वेळ आली नव्हती. महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या एकजुटीमुळं त्यांना त्यांच्या पक्षाचं चिन्ह सोडून दुसऱ्याच्या पक्षाला सुद्धा प्रचार करायची त्यांच्यावर फक्त मराठ्यांच्या एकीमुळे वेळ आली. इथंच मराठा जिंकला, इथंच मराठ्यांचा विजय झाला. ज्या राज्यात 88 उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात निवडणूक आहे. तुम्हाला तिसरं कारण सांगतो, कोण अशक्य म्हणतो ना त्याला मला माझ्याकडे म्हणता घेतो कच्चा तुला मागासारखा. जिथं 88 उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात निवडणूक, आणि जिथं महाराष्ट्रात फक्त 48 उमेदवार आहेत तिथं 5 टप्प्यात निवडणूक आहे. आणि प्रत्येक टप्प्यात मोदी साहेबाला त्यांना प्रचाराला आणायचं. याला म्हणतात मराठ्यांचा धाक.
आणि मोदी साहेब आज तिसरा दिवस महाराष्ट्राचा त्या ठाण मांडून आणखीन गेलेच नाहीत वापस. तरीही आम्ही आणखीन उमेदवार उभा केलेले नाही. आम्ही जर उमेदवार उभा केले असते ते बेळगावच्या पवित्र नगरीत सांगतो, खोटं बोलत नाही, त्याचं एक बॅलन्स, पण आम्ही ते उभा नाही केले. कारण आमचा अजेंडा राजकारण करणं होता, आमच्या गोरगरिबांच्या लेकरांना न्याय देणं होता. माझ्या समाजाच्या लेकरावरती आलेल्या अन्यायाचा हत्यार, त्याचा वार आम्ही छातीवर झेलायचं ठरवलेलं आहे. आजही आम्ही ते झेलतोय आणि पुढच्या काळातही झेलणार आहे. आम्हाला त्यांनी खूप खेटून बघितलं, खूप षडयंत्र करून बघितलं, आम्ही नाही ऐकलं आणि पुढच्याही काळात हटणार नाही. बेळगावकरांना शब्द आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या भारत देशातल्या मराठ्यांच्या वतीने, आणखीन तरी मी ह्यो प्रश्न हातात घेतलेला नाही, पण जर का घेतला आणि तुम्ही जर बेळगाव कर्नाटकमधले सगळे मराठी एकत्र आले, 6 महिन्यात विजय तुमच्या पदरात टाकेल. कारण मी एकदा एखादा विषय हातात घेतला का सोडत नाही, मला ती खोड आहे. आणखीन तुमचा मी घेतला नाही, पण ज्या दिवशी कर्नाटकातला सगळा मराठा मला एक दिसत त्या दिवशी मी हातात घेऊन 6 महिने त्या मुद्द्याचा तुकडा पाडून दाखवेन. एकजुटीशिवाय काहीच होऊ शकत नाही. तुम्हाला खरंच न्याय पाहिजे तर कर्नाटकमधला एकही मराठा घरात न राहता रस्त्यावर पाहिजे. महाराष्ट्र तुमच्यापेक्षा 10 पट पुढे चालेल शब्द आहे आपला मला. पण ज्या वेळेस एखाद्या गोष्टीला आपल्याला खेटायचं असतं त्यावेळेस आपल्याला सगळ्याला ताकदीनं बाहेर पडावं लागतं. मी सगळ्या देशातला मराठा समाज सध्या एकत्र करतोय म्हणण्यापेक्षा देशाच्या प्रत्येक राज्यातून आमंत्रण आहे की आता आपल्याला उठाव केल्याशिवाय पर्याय नाही. आता मी या पुढच्या महिन्यात दिल्ली, हरियाणा, मध्य प्रदेश, गुजरातला, गोव्यापासूनचा सगळा मराठा आता एक येतो. आणि एकदा जर ह्या सगळ्या मराठ्यांनी मनावर घेतलं तर बेळगावचा प्रश्न 6 महिन्यांनी 2 दिवसात सुटेल. त्यासाठी तुम्हाला सुरुवात तुम्हाला करावी लागणार, जशी आम्ही केली. मी अगोदर एकट्यानं केली की सगळे संकट मी अंगावर घ्यायचं ठरवलं. मी घोषणा बदलून टाकली.
लाख मेले तरी चालते, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, हे मी मोडून टाकलं. मी सांगितलं एक मेला तरी चालेल, पण करोडो पोरं सुखी झाले पाहिजे, मराठा सुखी झाला पाहिजे. आणि रस्त्यावरती उतरला. बघता बघता त्याचं रूपांतर महाप्रलयात कधी झालं कोणालाच कळलं नाही. आज अशा सभा झाल्या की त्या सभेचे रेकॉर्ड देशात कुणाला तुटत नाही, एवढे मराठी एकत्र आले. आता पुढच्या काळात आपल्या समोर बेळगावपासून खूप प्रश्न आहे. आम्ही 100% तुमच्या पाठीशी आहोत, काळजी करू नका. नसता म्हणताल शब्द दिला नाही याचा अर्थ लढते की नाही, तुम्ही काळजी करू नका. आता मराठा आरक्षणाचा विषय संपू द्या, तुमचा विकास सुटत नाही ते बघतो, काळजी करू नका. फक्त आतापासून आता बांधणी सुरू करा, घर ना घर जागा करायचं काम करा. स्वतःच्या लेकरावर पुढच्या पिढीत अन्याय होऊ नये याची प्रत्येकानं जाणीव ठेवा. तुम्ही दिवस काढले काढतालही तुमचा मुलगा तुमचा नातू यानंतर जगायचा आहे, त्याला इथं काम करायचं, त्यांना डोळ्यासमोर ठेवा. तुम्ही जर आता राजकारण डोळ्यासमोर ठेवलं तर तुमच्या पिढ्या पुढच्या पिढ्या बरबाद करायला तुम्ही कारणीभूत असणार. तुम्ही मंडळाला मंडळ लावालही, तुम्ही एकमेकांसमोर उभे राहतालही, परंतु तुमच्या मुलाला किंवा तुमच्या नातवाला ते जमल कशावर, त्यांना वाऱ्यावर सोडून तुम्ही जाऊ नका. पुढच्या पिढ्या संकटात राहणार नाही याची काळजी याच पिढीतले सगळे मराठी घ्या. पुढच्या पिढीला त्रास झाल्याच्या नंतर पश्चाताप करायला सुद्धा तुमच्या समोर कोणी नसणार आहे. त्यामुळे तुमचं काम करत असताना आतापासूनच सावध भूमिका घ्या आणि पुढच्या पिढीवर संकट येणार नाही याची काळजी आजपासून घ्यायला सुरुवात करा आणि घराघरातला कर्नाटकातला मराठा जागा करा. एकदा तो राहणार आणि शेवटी तुमच्या लेकराच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाका. राजकारण सगळ्या मराठा भाषिकांच्या बाजूला ठेवा आणि एका पुढच्या काळात तुम्ही हयात आहे तोपर्यंत तुमच्या पुढील पिढीला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही सावध व्हा. मी आज तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला सांगून जातो, एकदा त्रास व्हायला लागल्याच्या नंतर पाठीमागं मुलाकडे वळून बघायला कोणी राहत नाही, आपल्या लेकराच्या डोळ्यात आसू पुसायला कोणी येत नाही. संकटात सापडलेला समाज स्वतःला सामोरं जाऊन संघर्ष करावा लागतो आणि पुढच्या काळातलं संकट आणि संघर्ष तुम्हाला जर बघायचा नसला तर सगळ्यांनी राजकारण सोडून तुमच्या फक्त लेकर संकटात सोडून शांत राहू नका, कारण तुमचा विषय लहान नाही आणि अनेक वर्षापासून दशकापासूनचा विषय. याला एकदाचा मार्ग करायचा प्रयत्न करा. आम्ही आंदोलन उभा करताना आज सलग 9 महिने झाले आमचं आंदोलन सलग सुरू आहे. आम्ही एकदा सुरू केलेलं बंद करत नाही आणि करणार पण नाही, कारण हे राजकारणी लोकांना जर तुम्हाला भानावर आणायचं असलं तर तुमची एकजूट अत्यंत महत्वाची. तुमच्या एकजुटीच्या पाठीशी आणि ताकदीनं तुम्ही म्हणता त्या ताकदीनं महाराष्ट्र उभा राहायला तयार. तुमची साधारण लोकसंख्या किती बेळगाव किंवा पूर्ण कर्नाटकमध्ये किती? अरे बाबा, 40 लाख म्हणलं तर खूप आहे. 14 लाख, 40 लाख. अरे 40 लाख म्हणलं तर अर्ध मंत्रिमंडळ तुमचंच पाहिजे. हो, सावध व्हा, गाफील राहू नका. हे बघा, आम्ही साधी एक ठिणगी होती, त्याचा रूपांतर आज देशात कसा. तुमच्या जेवढ्या अपेक्षा आहेत, तुमचा रोडचा काहीतरी प्रश्न आहे, मला वाटतं एक एक सोडलेला बरा. मी एक एक काम करतो कधी, एकदाच 5-25 कामं मी नाही करत. प्रश्न अनेक आहेत महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या समोर, मी एक एक सोडवतो. जर 40 प्रश्न आहेत तर 40 जर एकदाच घेतले असते, बहुतेक संकटात मी सुद्धा सापडलो असतो. एकालाच हात घातला आणि गंभीर विषयाला हात घातला, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मराठीच्या लेकराचं कल्याण होईल अशाच विषयाला हात घातला. पहिला हात आरक्षणाला घातला आणि तो यशस्वी सुद्धा केला. आजची परिस्थिती अशी आहे, स्थानिक भाजपाच्या नेत्यामुळे मोदी साहेबांना महाराष्ट्र सोडता येत नाही. ही पहिली वेळ त्यांच्यावरती आली. याचा अर्थ आम्ही काँग्रेसला पॉझिटिव्ह येत असं नाही आहे. त्यांच्या इतकं वाटोळं आमच्या महाराष्ट्रात कुणीच केलेलं नाही. सगळ्यात जास्त त्यांनी वाटोळं केलं, पण यांनी आता या भाजपवाल्यांनी ताजं केलं, त्यांनी जरा जुनं केलं. पण आता दोघांची फजिती सध्या अशी आहे, तुम्ही टीव्ही बघता का? तुम्ही आमच्या तिकडे कोणतरी दाखवतेच का? मग तर तुम्हाला सगळं माहित असायला पाहिजे राव. अरे तुम्ही हा नाही काही म्हणता का, तुम्हाला नुसतं बसेल आहे माझ्या पुराण. अरे असा जोश पाहिजे तुम्हाला सांगतो, माझ्या तोंडात लाजायची नाही, तुमच्या कार्यक्रमात लावला असता मी. मला बोलताय ना, आता असा जोश पाहिजे तुमच्यात. तुमचा जोश बघूनच बेळगावचा प्रश्न थरथर थरथर उडाला पाहिजे, एवढा जोश पाहिजे तुमचा. जाऊ द्या बरं, दिल्लीला जाऊ द्या बरं, त्याकडे बसून आरडा बरं. वा, चला धन्यवाद. आपल्या जे मूळ बेळगावचे आणि कर्नाटकच्या मराठा भाषिकाचे प्रश्न आहेत, त्याला वेळोवेळी आपण, मला तरी वाटतं याच्यावरती आपण चर्चा करू, पुन्हा तुमच्या शिष्टमंडळाची चर्चा करू. कारण मी भाषण करायचं म्हणून करून जात नाही कधी, माझा एक स्वभाव आहे. एकदा पुन्हा चर्चा करू, काय केलं पाहिजे, याच्यात सखोल किती खोल घुसायचं, केंद्र शासनाला काय सांगायचं किंवा तुमचे मूळ प्रश्न काय, अडचणी कशामुळे यायला लागल्या, राज्य सरकारची यामध्ये भूमिका काय, सीमावर्ती भागाला अडचणी कशा यायला लागल्या, सीमावर्ती भागावरती अन्याय का होतो, हे पंतप्रधानांच्या कानावर टाकून ते जर नाही झालं तर ते कसं मिळवायचं, हे मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याचा सारासार सगळा विचार करून बेळगावच्या सगळ्या मराठा बांधवांशी चर्चा प्रत्यक्ष करून आपण एक मोठी परिषद आयोजित करू, त्यावरती सविस्तर मुद्दे ठरवून महत्वाचे मुद्दे बाहेर काढू आणि मग लढाईला सुरुवात करू. कारण मी नुसता त्या मार्गावरती आम्ही तुमच्यासोबत सामाजिक म्हणून लढायला तयार आहे. कुणाला व्हावं यासाठी आलेलं नाही आणि त्याचा तुम्ही दुरुपयोग करू नका, कारण तुम्हाला तुमच्या लेकरांचा प्रश्न सोडायचा आणि मलाही माझ्या मराठ्यांच्या गोरगरिबांच्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा सोडायचा. आपले लेकर कसे मोठे होतील यासाठी आपण संघर्ष केला पाहिजे. माझा समाज आज महाराष्ट्राला प्रचंड खुश आहे, त्याला न मिळणारं 70-80 वर्षातलं मिळायला लागलं, त्यांच्या लेकराला आयुष्यातच दिले, पण सगळ्या सरकारांच्या हातावर पाय देऊन ते मिळवून दिले. ही सोपी गोष्ट नव्हती. सरकार याच्या अंगावरती आलेत माझ्या, तुम्हाला माहित आहे की नाही मला माहित नाही, पण राज्य सरकारपासून विरोधी सुद्धा, म्हणजे सत्ताधाऱ्यापासून विरोधी सुद्धा महाराष्ट्राच्या माझ्या विरोधात होता. सगळे ते सगळे ज्या दिवशी माझ्या विरुद्ध यासाठी नेमली गेली त्या दिवशी अर्थसंकल्पीय अधिवेशनातल्या विधानसभेच्या पटलावर जे जे आमदार आणि मंत्री बसले होते सगळ्यांनी एक मुखान बाकडं वाजवले. म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की मी गुंतलो पाहिजे, मला अटक केलं पाहिजे. पण मायबाप मराठ्यांना बेळगावच्या तुम्हाला सांगतो, एकाचा हिंमत नाही आणि टप्पर नाही आपल्याला अटक करायची महाराष्ट्रात एकाची पण.
कारण काम करताना मी सरळ करतो आणि खरं करतो. मला गुंतवून मराठ्यांचा प्रश्न संपवायचा होता, यासाठी विरोधी पक्षासह सत्ताधारी सुद्धा एकत्र आले होते. यांचे सगळे डाव मी मोडून टाकले आणि पुढच्या काळात यांचा एकही डाव यशस्वी होऊ देणार नाही. आणि बेळगावचा प्रश्न सोडवताना जर तुम्ही एकजूट केली तर तुमचा सुद्धा समाविष्ट महाराष्ट्रात करण्याचा डाव कोणालाच मोडू देणार नाही. फक्त तुम्हाला आधी एक व्हावं लागणार, कारण हा विषय लहान नाही. हा विषय लहान असला तर याला इतक्या वर्ष तुम्हाला संघर्ष करावा लागला नसता. हा विषय खूप मोठा आहे. याला हाताळायचा असेल तर सगळ्या शक्तीने यात उतरावं लागेल आणि सगळ्या शक्तीने उतरायचं असेल तर घराघरातला प्रत्येक आपला माणूस आपल्या सोबत असला पाहिजे. उदाहरणार्थ मला जर एखादं काम करायचं असलं तर माझं कुटुंब माझ्यासोबत असलं पाहिजे, तरच काम होतं, नाही तर होत नाही. आपल्या कुटुंबाला अगोदर मनस्थिती तयार करावी लागते. या संघर्षात मला उतरायचं तर कुटुंब माझ्यासोबत राहील का? ज्या दिवशी माझं कुटुंब म्हणाल हो, तुम्हाला जे समाजासाठी काम करायचं त्या कामासाठी आपण जावा, आम्ही तुमच्या सोबत आहे, त्यावेळेस मी संकोचपणे न घाबरता न डगमगता माणूस काम करत असतो. माझ्या जीवनात तेच झालं. ज्यावेळेस मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा प्रश्न हातात घ्यायचा ठरवला त्या दिवशी माझ्या कुटुंबाला सगळ्यात अगोदर मी सांगितलं होतं, एखाद्या वेळेस आलो तर असाही किंवा मरण घेऊन मला वापस यावं लागलं. माझ्या भावकीतले आणि माझ्या आई वडील सुद्धा मी सोबत बसवले होते, कारण हा लढा मला शेवटचा करायचा होता. यासाठी 500 पेक्षाही जास्त बलिदान केले होते. या मराठा आरक्षणासाठी माझ्या माता माऊलीच्या कंपाळाचं कुंकू पुसलेलं होतं आणि या मुद्द्याला मला हात घालायचा होता. मला माहित होतं हा मुद्दा हातात घेताना आपल्याला मरण येणार, वेळ पडली तर आपल्याला हल्ले होऊ शकते, वेळ पडली तर मोठा संघर्षाला सामोरं जावं लागणार आणि कुटुंबाची जर माया करत बसलो तर हा प्रश्न कडीला लागणार नाही. म्हणून कुटुंबाला आई वडिलांच्या समोर बसवलं आणि त्यांना एकदा मी सांगितलं, बायकोलाही सांगितलं आणि मुलालाही सांगितलं. मला तर एक एक मुलगा, तरी मी एक धाडस केलं. सांगताना सांगितलं मी समाजासाठी बाहेर पडायला लागलो, आलो तर तुमचा नाही तर कुंकू पुसून तयार राहा, मला समाजासाठी लढावं लागणार. कारण हे कठोर काळ करणं मला गरजेचं होतं, कारण करोडो मराठ्यांचे लेकर आनंदी होणार होते, करोडो मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळणार होता आणि हे टोकाचं पाऊल मला अत्यंत उचलणं गरजेचं होतं. ज्यावेळेस मी हे पाऊल उचललं त्यावेळेस आजही ठामपणानं माझं कुटुंब माझ्यासोबत आहे. आजही आज 8 महिने उठून गेले, मी माझ्या उंबऱ्याला सुद्धा आणखी घराला शिवलो नाही. माझ्या कुटुंबात.